एवढ्या सगळ्या पलटणला सोबत अण्णांनी आणलेलं आहे. आम्ही आलेलो आहे मार्कंडेय ऋषी. हे पाठीमागं डोंगर दिसेल तुम्हाला सगळं. इतकं चढून आलेलो आहेत वरती. ते अजून तरी दोन जण थकलेले आहेत पाठीमागं.
ते बसले पायरीला.
हे लीडर हेच सगळ्यात फिट माणूस आहेत आमच्यात.
हा चालायला
आडीव क्लिप, आडीव क्लिप.
हा,
नाही आता तिकडे बरोबर पडेल ह्याला युट्यूबला युट्यूबला पडती.
चला एकदम फिट आहेत.
त्यांचा
हे आत्ता समोरचं वरती जायचंय.
मार्कंडेश्वर डोंगर आहे.
तो बरेच बरेच जण तुम्हाला कॉमेंट्स टाकते नवीन भरती काय.
हा का म्हणायचं,
हे आमच्यात अण्णा फक्त अनु आणि पायाने चालले, म्हणजे आता भरून आता आलोय. ॲक्च्युली त्यांचं म्हणणं होतं सकाळी यायचं, पण सकाळी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाला गेलेलो होतो सगळे. माकडांनी त्या बॉटल घेतल्यात आमच्या हातातून काढून.
माकडांना पाण्यात सोय नाही इथे शासनाची.
हे थोडासा आराम.
हा
बसा घेते सारी जागाच आहे तिथं.
त्यांनीच ते पुढं पळत आहेत, त्यांना कासवासारखं जायचंय.
चलून चलून सर चलून चलून सगळे दमलेले आहेत.
हा हा,
हम्म तुम्हाला
आता इथे बसलो आहेत पाणी पिण्यासाठी.
वाव, अँकर बघा हे
हा हे पाण्याची बाटल आणली घालून एक.
जादू आमचे जादू
जादू जादू तुमच्यात
हा आता पाणी प्यायला लागलो.
हे हे छोटे छोटे जादूगार,
तुमचे. हा,
थोडं थोडं पाणी प्या सगळेजण, एक एक घोट पी एक घोट.
त्यांच्या हातात काय बॉटल आहे?
हे छोटे जादूगार, त्यांना कधी काय बोलावं ह्याचा सोमवार नाही.
नाही, चांगली. ते आता बऱ्याच दिवसांनी आले, ते आताच त्यांनी सांगितलं.
हा आता नवीनच आलोत ना आम्ही.
हे ट्रेकिंगला पहिलीच ट्रेकिंग म्हणायची त्यांची.
हा
हा हे आता सगळे थोडं थोडं पाणी पित आहेत. हो ती बघितलं कसलं लोकेशन आहे खतरनाक,
करवंदाची झाडांना करवंद लय आले तर पण
बघा यांनी लोकेशन दाखविलंय. उन्हात सुद्धा काय असं दिसायचं लक्षण नाही आता काही.
पण अजून कच्चेच आहेत.
कसलं लोकेशन आहे ते खतरनाक. हो
पावसाळ्यात इथं पाठीमागं शेवळ आहे म्हणलं, पाऊस भरपूर आहे.
हो,
उन्हाळ्याने पावसाळ्याने
पाणीच भरपूर आहे अजून इथं.
पाऊस. हा, दुकान नाही पडले ते जळाया जळाया.
पावसाळ्याने धुकं पडले परत उन्हात. झळाया झळाया
लगीवरून आलो जाऊन मी आता.
काय दिसाना, अंधार यायला लागल्या इतके उंच आहे.
हे बघा, हे आमचे मेंबर ते ला ह्याच्यापाशी काय अँगल चढलेत ना वरती आत्ताशी आत्ताशी अँगल चढलेत ना.
हा या मग हाय तर.
माकडं दिसले तुम्हाला?
हा मग या या मग काय नाही, हाय जवळ आहेत मग आमच्यापासून. या आम्ही इथंच बसलो सावलीला.
माकड दिसले का माकड?
मग
हा मग आला जवळ आला तुम्ही.
काय म्हणते रे?
माकडांनी
माकडांनी घेतलं हिसकून.
काय घेतलंय काय?
ताण लागली का?
यांच्या हातातली बॉटल घेतली होती मागाशी,
अहो माकडांकडे एक बाटली ठेवली होती आम्ही. अयो
श्रीखंडांनी घेतलं.
ती आता ती ती आता पोच झाला ऋषींला मग.
काय केली पाण्याची बॉटल होती ना तुमच्याकडे?
होती, पाणी संपलेलं आहे.
पाणी संपलेलं आहे.
संपलं का?
हा, पाण्याची बॉटल संपली, पाणी पण संपलेलं आहे.
हम्म, पाणी पिऊन घेतलं.
आता अवस्था जरा थोडा बिकट होत चाललेली आहे.
<laughs>
काय नाही, उलट टकाटक चाललंय, टकाटक चाललंय, काय नाही अडचण.
पाण्याची काय सोय वगैरे नाही आहे वरती. एकदम वरती गेल्यानंतर कदाचित पाणी सापडेल,
हा
कदाचित वरती गेल्यानंतर पाणी मिळेल आपल्याला प्यायला.
नाही ताते मागाची वाणीच आहे ती. अहो मागाची वाणीच आहे, बंद खोली
नाही, अण्णा म्हणते तिथं पाणी आहे, म्हणजे हाय
मागाची वाणीच खोली ती.
हाय म्हणतात, म्हणजे हाय.
हाय म्हणतात ना.
तिथं पाणी आहे.
सर्वजण पाणी पिण्यासाठी बसलेले आहेत.
जाऊन द्या.
चला जाऊन येऊ, चला कोणतरी, चला माझ्या बरोबर जाऊन चला.
हो, जाई जा.
ते ताते मामा चालले जाऊ आता.
नाही नाही
सर्वजण पाणी पिण्यासाठी बसलेले
द्या ना
पाय दुखायला लागले
आहेत
अजून एक बॉटल होती ना?
ते.
आणि आमच्यातील तात्या मामा हे पाणी आणण्यासाठी बाहेर गेलेले आहेत.
एका तेवढीच वाटत आहे. नाही गेले ताते मामा चालले.
अरे कुंड आहे तिथं.
अरे पाय दुखत
नाही नाही
हाय तर ना, चला ना, चला चला.
वर ना, चला वर कुठे चला.
तुम्ही जा.
तात्या गेला पाण्याला.
ए ताते मामा
तात्या मामा पाणी
करून सांगितलं नसते, करवंद आले तिकडं.
कुठे करून
इकडे करवंद वगैरे आलेले आहेत. आता ते खाणे खाणे योग्य नाहीत आता सध्याला.
हा ही काय बारीक बारीक दिसत ना,
हाय हाय हिरवेगार.
बारीक बारीक आहेत हिरवी, पण ते पावसाळ्याच्या तोंडी बहुतेक खाण्यासाठी.
पण ती व्यवसाय करावा लागेल काय?
हो, व्यवसाय करावा लागेल बहुतेक.
<laughs>
भरपूर माल आहे इकडं, आपली शेती ही सगळी.
आपली जे जी दिसन ते आपलंच म्हणावं लागेल आता.
हा, हे मोठमोठ्या करवंदाच्या जाळ्या वगैरे भरपूर आहेत इकडं. आणि एक पावसाळ्याच्या तोंडी इकडून सप्लाय करणार आहे आपण.
करायचं आहे बोरची गाडी आणायची काय वर?
हो, बोरची गाडी नाही, पण कसं आहे इथून सप्लाय करावं लागणार आहे आपल्याला करवंदांचा.
चल चल, आहे घर पलीकडे, तिकडे जाऊ.
आता तिकडे एक घर आहे बरं का, पाण्याची व्यवस्था होईल बहुतेक असं वाटतंय. इकडं करवंदाची झाडं तीन किती राव सगळं अख्खं.
एवढ्या डोंगरावर विचार करा, आपल्याला चालायची पंचायती, यांनी पत्र्याचे शेड बांधले, ती पत्रे आणले कसे?
हा हो, मग काय तर
हा किती चॅलेंज असू शकतं एखादं.
चॅलेंज असू शकतं. बरोबर बरोबर आहे ना. इथं माणसाला मोकळं चालायचं पंचायत आहे.
मोकळं चालायला हातात बोटाला. मी आपलं ठरलं होतं बॅग आणायची, टरबूज आपण कलिंगड आणले त्याचे आणलं असतं तर आता खाल्लं नसतं का?
हो, मोकळं चालायची पंचायत आहे इथं. एवढं मटेरियल वगैरे सगळं त्यांनी आणलंय, कसं आणलं असेल?
आणि ह्यांनी यांनी कसं आणलं असेल, कसे घरं करीत असतील लोक.
बरोबर आहे ना.
नळ,
त्यांना सापडला नळ, पाणी वगैरे आहे. आता पाण्याची योग्य सोय झालेली आहे आमची पिण्याची.
पाण्याचा नळ सापडला एवढा ह्याच्यावरती. होय चल, पाण्याची आहे ना, आहे का ना
पाण्यासाठी विहीर आहे, विहीर आहे पाण्याची.
हे बघा, एवढ्या वरती पाण्याची विहीर एक आहे, इकडे खाली विहीर आहे.
पत्र्याची शेड आणि ती कशी आणली?
त्या विहिरीचं पाणी इकडे नळापर्यंत आणलेलं आहे.
पाणी प्यायला भेटलं ना तुला अजून?
संपलं का?
हे पहा इकडे विहीर आणि विहिरीचं पाणी इकडे या नळापर्यंत आलेलं आहे.
विहीर आहे का बाबा?
चला जे तुम्ही बघून या. आपण एकदम असं बराबरीला आलो, इतके वर आलोय.
हम्म
रामकुंडाला पाणी नसेल आता.
मोठं दिसतंय
कुठे आहे कुंड ते?
इकडं खाल्ल्या तिकडं मंदिर आहे, मंदिर सारखं.
रामकुंड आहे पाणी.
इथं जवळ आहे का पाणी जाण्यासाठी?
हे काय नाही, खाली उतरावं लागेल त्यांना.
बघ बरोबर.
उतरू ना आम्ही, उतरायला काय तेव्हा.
हो, या जा इकडून रस्ता आहे, त्या आमून रस्ता आहे, ते वेंगल पण उतरा, पायात काही नाही.
हाय हाय
पायात चप्पल आहे, ती चप्पल ते चप्पल.
चालतंय.
चप्पल आहे ना, चप्पल घालून जातो इकडे.
पाणी हिंडण्यापेक्षा वर प्यायचं.
हा ना, मला जास्त वाटतं.
अरे तर विहिरीत पाणी आण ना.
पाणी महत्वाचं आहे तात्या, पाणी बी महत्वाचं आहे.
हे काय इकडे? हो की ते, हो की ते ये रे शेडच्या पलीकडून पलीकडून जा ना तू.
पाणी पाणी आणणं गरजेचं आहे.
इकडून इकडून जा, जा इकडून, असं.
चला हो चला, पाणी आणणं गरजेचं आहे, पाणी पिणं
हा चला चला.
बादलीतून भरून पाणी घेऊन ये.
महत्वाचं आहे.
ते दोन मागचे राहिलेले पण आलेत आता.
आले का?
हा तर ते विहीर करायची म्हणजे त्यांनी टिकावणी काढली असेल.
हो, ते चॅलेंजच आहे ना ह्यांच्यासाठी. टिकावानी म्हणजे काय,
आणि काय तिथं काय यारी आली का ब्लास्टिंगला काय आली, एक छोटंसं थोडंसं पाण्यासाठी कठडी.
काहीच नाही ना.
क्लिप काढून घ्या. उतरत आहेत आम्ही आता.
विहिरीत उतरता का तुम्ही? काका विहीर कशी खांदली ही? टिकावणी?
हा ठीक आहे.
हा टिकावणी वरती काही यारी येऊ शकत नाही, त्यामुळे दोन चार परस नेऊ शकत नाही.
हा टिकावानीच काय.
दोन मारते आमचे उतरले तिथं.
पाणी घेण्यासाठी
माझा कॅमेरा झूम होतोय तुमच्यावर फार.
हा, हे काय येर आहे इथं, दोनची पाईपलाईनची मोटर आहे. आता पाणी घेतो आम्ही प्यायला.
घ्या आणि फक्त चप्पल
घ्या घ्या, पाय नका बुडू त्यात.
पायात पाणी नाही उडत.
काढा, व्यवस्थित पाणी घ्या, व्यवस्थित पिऊ आपण.
आणि थोडं हिसळून घ्या थोडंसं कचरा.
हा हा हा, ते तांब्याने भरतोच ना बरोबर.
पावसाळ्यात लय पाणी असेल ना का इथे?
हा ते भरेल राहतं पावसाळ्यात, पावसाळ्याने भरून राहते ना, वाहते वाहते त्या तिकडून.
हा राहतं ना.
एवढं वरती दोन किलोमीटर वरती विहीर खाणं म्हणजे हे एक चॅलेंजच आहे.
तुम्ही कसं केलं? तुम्ही इथंच किती वर्षापासून आहेत?
आता तीन चार वर्ष झाले, चार
तीन चार वर्ष. तुम्ही तुम्ही खाणलेली का आधीच होती?
थोडे आधीच का नेले, नंतर आलो.
तुम्ही थोडंसं प्रयत्न केला का थोडंफार खड्डे पिड्डे?
हा ये
भागतं का एवढ्यात?
एवढं पाणी भागतं पिण्याचं?
ते खडक फोडलेला आहे.
नाही नाही, भागतं का पाणी? प्यायचं पाण्याच भागतं?
जे दे मागं सारखी जरा बादली तिकडे भरून घ्यावा, तिकडे पाणी प्यावा.
ही पान कोंबड्या बघा या दोन.
व्यवस्थित घे.
बापरे, आपण गाळून घेऊ. काय असते काय असते तुम्हाला पंचायत
नाही, तसं गाळासारखं नाही.
हो नाही, पाणी चांगलं आहे. बघू वरती आल्यानंतर.
कचरा हो, दुसरा काय नसतं आपल्याला, दुसरा हेतू नाही काय कचरा.
हा
बरं का, ह्याला का?
आता केव्हा
आणि आणले तुम्हाला डायरेक्ट
अरे वा, आणा ना, मी पितो पाणी.
झाराचं त्यांनी ते हाताने खांदलंय म्हणून
खाताने आणले पारीन छोट्याशा.
छोट्याशा पहारीने छोट्याशा पहारीने खांदवून ती पहिली दारुगोळा होती ना, ती ठासून उडली.
ही कधी सांगितलं दारू गोळ्याचं मला नाही कळलं.
त्यांनी ते मागाशी सांगितलं ना दारुगोळ्याने पहारीने खांदून त्यात दारुगोळा ठासून बार उडवलेला
दारू गोळ्याने पारीन सांगितलं होतं त्यांनी, हो पारीन उडवलेले
हात हात सुरू.
त्यांनी.
हात सोडून ना
हात सोडून.
कारण
हे कुठलं पाणी?
त्याला का झोप लागते सारखीकडे?
हा बोल ना.
ही हा इथं भरलं
हा
इथं भरलं तात्याने आता पाणी आणा.
मार्कंड ऋषी.
हे सगळं यांचं
आणलं ना काय आता गार आणलं गार.
तांब्या कशा खाली तुझा?
पाणी बादली होती ना.
आता बादलीला तोंड लावून प्यायचंय का?
हा
हातात द्या ना.
नाही नाही, बादली मग आता बादली ना,
बादलीला तोंड लावून पाणी प्यायचंय का आता?
तुझं बरं आहे का?
बादली होती आता.
तांब्या घ्या ना आता.
तांब्यानं पाणी भरून घ्या.
हा
दर्शन करून घेतो तसा आम्ही.
बस आता सगळ्यांनी मांडी घालून व्यवस्थित पाणी आता ब मध्ये बकेट ठेवा.
तमाम एरियाचं पाणी
माझे बकेट ठेवून आता सगळ्यांनी दम आणि
ए, काय अडचण ना तुम्ही.
बुडून घेऊ का असं वाकडं? आधी अण्णा तुम्ही.
आणि घ्या.
नाही नाही काय नाही, मी कमंडलून घेतो.
हो, त्याने किडा आहे, एक किडा आहे बरं का, ते तेवढा काढा चागर ते काढते.
बादली घे ना इकडे.
काय नाही, तांब्याने कमंडल भर.
अण्णा ती बाटली पण भरून घ्या, गार पाणी.
गेला असं झक मारे.
अण्णांची बाटली गार पाणी भरून.
काय?
हा, भरून घे.
आणि कोणाच येणार येऊ.
तुम्हाला फ्रेश वाटत असेल एकदम हा?
हा, मला एकदम फ्रेश वाटत.
झोप काढायसारखे बाज फिस बाज बाज सुद्धा गरज नाही कशाची.
झोपीचा विषय नाही आपला आता.
नाही नाही, म्हणजे इतका आराम वाटला असेल आता.
मला एकदम आता वर गेल्यानंतर एकदम आराम वाटतो.
तुम्हाला
पाऊस तर आराम नाही, पण वर गेल्यावर आराम वाटेल.
हा, तसं होईना.
मोठी करतात लाईट.
तुम्ही फ्रेश झाले आता.
आता नाही आधार लागत, आता उलट आधार तुटला. आता ते दिसतंय.
हा, ही वरच ना तिथून कसं दिसतंय सरळ डायरेक्ट.
आली का?
काहीच नाही ताट.
अरे, ही पाणी प्यायला नशीब लागतं. होय.
इतक्या वर पाणी मग.
बरोबर आहे ना? वनस्पतीचं पाणी हे पाणी कायच आहे? वनस्पतीचं हे पाणी.
पाणी लागत आहे पण.
हे पाणी असं आहे, झाडांनी पाऊस काळात शोषलेलं पाणी परत सोडले माघारी विहिरीत. किती पाणी, त्याला वनस्पती पाणी म्हणतात.
काम हा, बरं बरं.
मग काय
आणि निसर्गाची देणगी आणि देवाची करणी याला म्हणायचं.
हा, देवाची करणी ना, एवढे उंचाव पाणी किती आपण आलोय दीड दोन किलोमीटर वर सरळ म्हणल्यावर.
त्याला फोन लावतो मी.
एवढं
विहिरीला पाणी.
दीड तास तर आपण लय किती वेळ झाला?
नाही नाही, असं सरळ जर धरलं दादा तर सहा हजार फूट असं.
आपण खालून निघालो
इतकं?
सहा हजार फूट असं हा?
नाही नाही,
दोन किलोमीटर नसेल होय हे, असं सरळ धरलं.
अहो किलोमीटरला लय लागत. हे आम्ही दोघं दमून दमून इथपर्यंत आलोय. पाठीमागं तुम्हाला दिसत असेल हा डोंगराचा शेवटचा टप्पा.
लय उच्च डोंगर आहे.
अजून किती वर आहे ते सांगता येत नाही. तुम्हाला गंमत दाखवतो समोरची बाजू. आता कसं तरी वर चढतंय. आणि ही पुढची बाजू बघा, म्हणजे ह्या डोंगराच्या आम्ही सपाटीला आलोय वरती. आणि हे आमच्यानंतर तीन नंबरला आले, अजून आमचे सहा मेंबर खाली इथं. आणि खालची बाजू बघायची असली ती बघा किती झूम करून दाखवली मी. ह्या डोंगराच्या लेवलला आलोय. बापरे, करवंद खायची इच्छा झाली आता है ना भरपूर.
नाही, इकडं कुंड आहे, मोठी गुफा आहे. जमीन जमिनीपासून साधारणतः दोन किलोमीटर वरती
दोन कुठे कधी तीन म्हणताय, इतक्या वर आहेत आपण.
सहा हजार फूट अंदाजे.
हा मार्कंडेय गुफामध्ये जाऊ नये
कृपया
ते असं सांगण्यात आलंय. ह्या गुफेतून शिरलं की आत्ताच त्या खालच्या बाबांनी सांगितलंय
ते डायरेक्ट सप्तशृंगी गडावर निघतात.
हा, आणि आतापर्यंत फक्त रंगनाथ
रंगनाथ महाराज आणि त्यांच्या साथी दोन दोघ जण, हा दोन साथीदार त्यांचे.
आणि त्यांच्याबरोबर दोन जालंधर नाव घेतलं काहीतरी, असे दोन जण असे मिळून तिघांनी आतापर्यंत सफर पूर्ण केलेला आहे.
तर आतमध्ये गेल्यानंतर श्वास घ्यायला सुद्धा देवाची ताकद लागते,
देवाचीच ताकद लागते, श्वास कसा येणार ना, बरोबर आहे त्यांचं.
त्याशिवाय ते पारच होऊ शकत नाही.
आत्ताच्या टेक्निकल दुनियेत ऑक्सिजन घेऊन जावं लागेल असं म्हणणं नाही,
हा, ऑक्सिजन घेऊन जावं लागेल, नाही तर ते शक्य नाही. त्याला देवाची ताकद लागणार.
शक्य नाही. ही गुफा बघा, जायला जाऊ नये इथं स्पष्ट भाषेत लिहिलेलं आहे.
तानाजी, इथं वरती गुफा आहे,
या त्या नादात तरी पळत येतात.
या गुफा बघायची ना तरी पळत येता तुम्ही.
बाटली देऊ का? अय बा बाटली देऊ का?
हो काय आम्ही पत्रा शेडपासून वरती आलोय.
बाटली हक धर, कॅच परत कर.
आता व्हिडिओ कॉल करतो बायकोला.
मी येईन बाटली सांग नाही तर.
<laughs> दाखवायची इच्छा झाली का?
हा, आता दाखवतो ना.
वरती टो टेक वाजून तिथं जायचं आहे आम्हाला शेंड्याला. नशीब त्या अँगल लावलेली जिथली तिथं.
तिकडे गेलं बघा.
हे बघा,
हे आमचे गुरुवारी अण्णा,
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथपर्यंत पोहोचलोत. त्यांच्या आशीर्वादाने इथपर्यंत आलोत.
चालू उतरा.
त्यांनी जे आत्ता विचारलं होतं खाली तिथं ही गुफा,
ती ही गुफा, या गुफेला दोन दरवाजे आहेत.
जायचं का तुम्हाला आतमध्ये?
नाही नाही ते आत्ता तिथं सांगितलं ना, तीनच जण गेले त्याचा
ही गुफा आणि इकडे एक ही गुफा, असे दोन दरवाजे आहेत ह्या गुफेला.
उजाळे राव जायला.
एक दोन पावलं ठीक आहे.
इथून आत गेल्यानंतर डायरेक्ट सप्तशृंगी गडावर माणूस निघतो.
अय
हे दादा, हे बघा आमचे दादा, हे हा गुफेमध्ये
ए दादा उतर. गुफेत चालले.
ते आता ते दर्शन घेऊन वर येणार पुन्हा.
आतमध्ये चाललेत, दर्शन घेतात गुफेमध्ये. हो,
गुफेमध्ये जाऊ.
हे आमचे दादा हो, गुफेमधून बाहेर आलेत आणि कसे बसलेत बघा निवाऱ्याला निवांत. सर्वजण दमलेले आहेत,
आभारी आहोत.
एक हा एक थोडासा अल्पशा विश्रांतीचा जागा म्हणायची.
चालून चालून सर्वजण दमलेले आहेत.
इथून त्या डोंगरात जात तात्या.
दादा खाली उतरून जाते वाटतं, खाली उतरून तिकडे निघत आहे डायरेक्ट तिकडे वर.
हा, देवीला खाली उतरून वर पुन्हा तिकडे निघा.
काय कला आहे बाबा.
देवी खाली राहील का तात्या, है ना?
दे खाली गेली.
देवीचं मंदिर. हा हा ती ते कोपऱ्यात गेली.
खाली नाही राहिलं आपण बसू तुम्ही आता बसले का तिथं?
त्याच्या पाठीमागे.
तिथंच हा पाठी.
तिथंच होतं इकडल्या बाजूला. मी तुम्हाला म्हणलं ना, इकडे मंदिर दिसतं.
आम्ही इथे क्रिकेट खेळायला यायचो.
तुम्ही ना.
हम्म.
ठीक आहे.
देतो पैसे. हा, युनिकॉर्न. हा, मग युनिकॉर्न घेऊ. थांब. बरं.